नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो महिलांनी पूर्ण ऐका आणि शेअर करा की महिलांच्यासाठी एक पिंक रिक्षाचे वाटप होणार आहे. एक 10,000 रिक्षा ह्या वाटप होणार आहेत आणि महिलांना त्याच्यात सुमारे 50,000 रुपयाची ही सूट मिळणार आहे महिला बालकल्याण विभागाकडून. तर आपण कालचे मुंबईची आकडेवारी सांगितलेली आहे. तर ह्या पिंक रिक्षा ह्या महिलांनीच चालवायच्या आहेत, त्यांना परवाने दिले जातील परिवहन विभागाकडून, पण महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून ही वापरायची योजना चालणार आहे. तर 10,000 परवाने आहेत. तर आता आज आपण पुणे शहरासाठी पुणे महापालिकेच्या हद्दीतील किती परवाने मिळू शकतील, तर पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत 1400 परवाने म्हणजे 1400 रिक्षा ह्या पिंक कलरच्या म्हणजे आपण गुलाबी कलरच्या ई रिक्षा आहेत ह्या, आणि ह्या महिलांना मिळणार आहे. आता शासन हे बँकांना अपॉइंटमेंट करणार आहे, त्याच बँकेतून तुम्हाला 70% लोन मिळेल, आणखीन 20% महिला बालकल्याण विभागाकडून त्या बँकेला भरले जातील आणि 10% खाली त्या महिलांनी भरायचे आहेत. त्याच्यामुळं पुण्यातसुद्धा 1400 रिक्षा ह्या पिंक रिक्षा ई रिक्षा ह्या धावणार आहेत आणि हे परवाने महिलांच्यासाठीच मिळणार आहेत. गरजवंत महिला आहेत आणि ज्यांना जरूरत आहे कामधंदा करायची आणि दोन हाताला काम मिळेल, त्याच्यापासनं महिलांना रोजगार निर्माण होणार आहे आणि स्वतःचं एक उत्पन्नाचं साधन होणार आहे. आणि त्यांना सुमारे 50-1 हजार रुपये जे डाऊन पेमेंट आपण जे भरत असतो, 70% लोन दिल्यानंतर 20% हे महिला बाल कल्याण विभागाकडून त्या कंपनीच्या गाडीचे भरले जाणार. त्याच्यासाठी कंपनी अधिकृत करतील कुठल्या कंपनीच्या गाड्या असणार, कलर असेल, आणि मग ह्या महिलांचे ऑनलाईन फॉर्म घेतले जातील. आणि जर 1400च्या पुढं अर्ज आले, समजा 2000 आले, 3000 आले, तर तुम्हाला लॉटरी काढून मिळणार. आणि हे पुणे शहरासाठी 1400 पिंक रिक्षांचीच ही आहे आणि त्यांनाच ते पैसे मिळणार. आता ह्या योजनेला बालकल्याणची योजना आहे, परंतु अजून परिवहन विभागाचं एक नोटिफिकेशन निघणार आहे. कारण इथं समित्या नेमलेल्या आहेत, ते मंजूर कसे करायचे, कागदपत्र वगैरे हे निश्चित असतात. तुम्हाला 15 वर्षाचा दाखला लागतो, लायसन लागतं, बिल्ला लागतं. तर पुण्यातील महिलांनीसुद्धा आता लायसन बिल्ले काढा. छोटी वाहनं चालवून तुम्ही व्यवसाय करू शकता. तुम्हाला दोन हाताला काम मिळेल, आणखीन त्या व्यवसायातून तुम्हाला उत्पन्न वाढेल आणि महिलांचं सबलीकरणसुद्धा होईल, हे मात्र महिलांनी विसरू नका. तर पुण्यासाठी पिंक ई रिक्षाचे हे परवाने 1400 आहेत आणि चिंचवडसाठी हे 300 आहेत आणि चिंचवडसाठी हे 300 आहेत आणि पिंपरीसाठी 300, म्हणजे 300 आणि 300 600. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू पिंपरी चिंचवड महापालिकेसाठी 600 आणखीन पुणे महापालिकेसाठी 1400, असे सर्वसाधारणपणे 2000 महिलांना तिथं 50-50 हजाराची ही सूट मिळणार आहे. हे मात्र कोणी विसरू नका. अर्ज जर जास्ती आले तर त्या 2000 लोकांची लॉटरीनं मिळतील, म्हणजे तिथल्या 300, त्या 300ने पुण्यातील 1400. मग महिला बाल कल्याण विभाग ह्यांना अर्ज मंजूर करताना लॉटरीने काढले जातील आणि 1400 जे लॉटरीत यशस्वी होतील, पिंपरीचे 300 यशस्वी होतील, त्यांनाच हे मिळणार आहे. म्हणजे जरी 4000 5000 फॉर्म आले, फॉर्म कोणीही भरू शकणार आहे, पण तुमच्याकडं लायसन लागेल, 15 वर्षाचा दाखला लागेल, तुम्ही स्वतः ती गाडी चालवावी लागेल आणि तुमचं वय 21 वर्ष ते 35 वर्ष ह्या पिरियडमधलंच तुम्हाला पाहिजे, तर तुम्ही त्या गाड्या चालवू शकशीला. हे मात्र कोणी विसरू नका. स्वतः गाडी चालवावी लागणार आहे आणि मग त्यांचं 20% पेमेंट हे गव्हर्मेंट करणार आहे त्या बँकेला. फक्त तुम्ही बँकेला 10%, समजा जर 3 लाखाची रिक्षा असेल तर तुम्ही 30,000 त्या बँकेत भरायचं आहे आणि 3 लाखाचे 3 2 6 म्हणजे 60,000 गव्हर्मेंट तुमच्या खात्यात टाकणार विजयी उमेदवाराला आणि 70% लोन. हे तुम्हाला ह्याच्यातून मोठा फायदा होणार आहे. तर आता हे आपण आकडेवारी तर जाहीर केलेले आहे, हे आदेश आहेत आणि ही योजना लवकरात लवकर चालू होईल. आता परिवहन विभागाचं एक नोटिफिकेशन यायचं बाकी आहे, तेही 4-6 महिन्यात नोटिफिकेशन निघेल. परंतु पुणे पिंपरी चिंचवडमधल्या महिलांनी मुंबईत 1400 परवाने आहेत, पिंक ई रिक्षा त्याला आपण म्हणायचे आहेत. ई रिक्षाच आहेत त्या, त्या पेट्रोलच्या CNGच्या अशा कुठल्या नाहीत, ई रिक्षा आहेत. आणि मग आता पुण्यातील महिलांनीसुद्धा पिंक रिक्षा चालवण्यासाठी आपले लायसन काढा, बिल्ले काढा, 15 वर्षाचे वास्तव्याचे दाखले काढा. पण तुमचं वय 50 असेल आणि तुम्ही त्या पिंक रिक्षासाठी त्या लॉटरीत होता येणार नाही तुम्हाला, कारण वयाच्या मर्यादा आहेत, काम करावं लागेल तुम्हाला, गाडी तुम्हाला चालवायची आहे. आणि मग परिवहन विभाग तेवढ्याच महिलांना, यशस्वी महिलांना परवाने देणार आणि परवान्यावरतीच त्या नोंदवणार. इकडे काय त्या गुरु लोकांनी बोंबाबोंब केल्या, ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षाला परमिट नाही, ते वाटल ते बोलतील. कंपनीवाले हे बिनपरवान्याचे व्यक्ती आहेत, ते कंपनीवाले तो घेणारा बी बघून घेईल. पण महिलांनी, मी आज पुन्हा पिंपरी चिंचवडमधील महिलांना विनंती करतो की तुमच्यासाठी ही योजना मंजूर आहे. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, त्याला लाईक बी करा आणि शेअर बी करा की जेणेकरून ही योजना महिलांना कळाली पाहिजे. आणि महिलांनी मग आता तयारी करायची आहे. पुण्यामध्ये पिंक रिक्षा धावणार, पिंपरी चिंचवडमध्ये धावणार, म्हणजे तिथं 300 300 600 परवाने आहेत आणि पुण्यात 1400, असे 2000 परवाने आहेत. त्यासाठी महिलांनी आता पुढं आलं पाहिजे. तर मग काढा, RTOला जाऊन लायसन काढा. तहसील विभागातनं तुम्हाला 15 वर्षाचे दाखले मिळतात. पोलीस विभागाकडून तुम्हाला गुन्हा कुठला नाही म्हणून पोलीस सर्टिफिकेट लागतं, CID report त्याला आपण म्हणतो, हे लागतात. बाकीचे हे कागदपत्र, तुमचं Aadhaar card, PAN card, ration card, driving licence, तुमच्याकडं बिल्ला पाहिजे, RTOमधून बिल्ला आणि लायसन मिळतं. तुम्ही उत्कृष्टपैकी चालक बना. ही योजना लवकरच चालू होईल. लवकरच तुमच्याकडून अर्ज मागवले जातील आणि तेही ऑनलाईननं. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.